विधानसभा निवडणुकीबाबत निवडणूक आयोगाचे महत्त्वाचे अपडेट. लवकरच होणार विधानसभा निवडणूक. विधानसभा निवडणुकीबाबत निवडणूक आयोगाचे महत्त्वाचे अपडेट आले असून आता महाराष्ट्रासह 4 राज्यातील विधानसभा निवडणुका घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कुठल्या वेळी निवडणूक घेतली जाणार याचेही नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे आता लवकरच राज्यात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर आता महाराष्ट्रासह देशातील 4 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने याबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. महाराष्ट्रातील विद्यमान सरकारची मुदत 26 नोव्हेंबर 2024 रोजी संपुष्टात येणार असल्याचे आयोगाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्याआधीच निवडणुका घेऊन नवे सरकार अस्तित्वात येणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्यात ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. महाराष्ट्रासह देशात हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीरमध्येही विधानसभेची निवडणूक होणार आहे. हरियाणा सरकारची मुदत 3 नोव्हेंबर तर झारखंड सरकारची मुदत 5 जानेवारी 2025 रोजी संपुष्टात येणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटवल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक होणार आहे. निवडणूक आयोगाकडून या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्यानुसार मतदार याद्या अद्ययावत करण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामध्ये 1 जुलै 2024 ही तारीख निश्चित करण्यात आली असून त्याआधी पात्र असलेल्यांना नोंदणी करता येणार आहे. मतदार याद्या अद्ययावत करण्याची प्रक्रिया 25 जूनपासून सुरू केली जाणार आहे. तर 20 ऑगस्टला अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. तसेच मतदान केंद्र निश्चित करण्याची कारवाईही या कालावधीत होणार आहे. त्यानंतर आयोगाकडून निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला जाईल आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रीय निवडणूक आयोगाकडून विधानसभेची तयारी सुरू करण्यात आली. आयोगाने महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर राज्यांच्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. घरोघरी जाऊन मतदार याद्या अद्ययावत करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्राच्या अडचणी दूर केल्या जाणार आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 21 ऑक्टोबर 2019 रोजी झाली होती. राज्यातील सर्व 288 जागांसाठी मतदान झाले. 24 ऑक्टोबर 2019 रोजी निकाल जाहीर झाले. त्या निकालानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले होते. परंतु भाजप आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदावरून मतभेद निर्माण झाले. त्यानंतर कोणत्याही पक्षाला सरकार बनवता आले नाही. त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. जवळपास 2 महिने राष्ट्रपती राजवट होती. त्यानंतर 23 नोव्हेंबर 2019 रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. परंतु या सरकारला बहुमत सिद्ध करता आले नाही. त्यानंतर 28 नोव्हेंबर 2019 रोजी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसची महाविकास आघाडी निर्माण झाली आणि राज्यात उद्धव ठाकरे यांचे युग सुरू झाले.
2 वर्षांपूर्वी शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी बंड केले. त्यांच्या नेतृत्वाखाली 40 आमदार शिवसेनेतून बाहेर पडत भाजपसोबत सरकार स्थापन केले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. आता 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीमध्ये शिवसेना, एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार हे भाजपसोबत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस सोबत राष्ट्रवादी, शरद पवार, शिवसेना, उद्धव ठाकरे हे आहेत. यामुळे 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. पक्षात झालेल्या फुटाफुटीमुळे आगामी विधानसभा रंगतदार असणार आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.